शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक रामाशिष यादव यांच्यावर ऍट्रॉसिटी व बलात्काराचा गुन्हा रबाळे MIDC police ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. दिघा यादवनगर येथे राहणाऱ्या एका पीडित महिलेने येथील स्थानिक माजी नगरसेवक रामाशिष यादव यांनी पीडित महिलेच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन तिला महापे आणि नवी मुंबई परिसरातील वेगवेगळ्या लॉजवर तसेच यादवनगर येथील घरी जाऊन जबरदस्तीने शरीर संबंध ठेवले होते. तसेच मागील 20 वर्षापासून महिलेच्या असहाय्यतेचा फायदा घेतला असून संबंधित पीडित महिलेला औषध देऊन अनेक वेळा गर्भपात केल्याचे तिने सांगितले आहे. यातूनच एका मुलाचा जन्म झाला असून मुलाला स्वीकारण्यास राम आशिष यादव याने नकार दिल्याचे पीडित महिलेने सांगितले आहे. तसेच जातीवाचक शिवीगाळ केल्याने यादव यांच्या विरोधात रबाळे MIDC police स्टेशनमध्ये सोमवारी 7 मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच अशाच प्रकारचे या अगोदर 2 गुन्हे रामाशिष यादव यांच्यावर दाखल झाले असून गुन्हा दाखल होताच माजी नगरसेवक रामाशिष यादव हे फरार झाले असून रबाळे MIDC पोलिसांचा तपास सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
नाव रामाशिष राजबली यादव आहे आणि त्याने माझ्यावरती अत्याचार केलं, भरपूर त्याने माझ्यावर अत्याचार केलं. कारण हमेशाही त्याने माझा अपमान केला. तू मेरे को भूल गई, सोना भी भूल जा, सब कुछ भूल जा, तू नीच जात की है. यादवनगरमध्ये राहते, MIDC road, Airoli, संत कबीर नगरमध्ये. मी गेल्या तिथं 26-27 वर्षापासून राहते. माझ्यावरती तो हमेशा अत्याचार करतो आणि मला हे करतो, शिव्या वगैरे देतो, धमक्या देतो. मला तो घराच्या बाहेर निघू देत नाही आहे आणि मला प्रत्येक वेळा त्यांनी येता जाता रस्त्यामध्ये धमकी, तुझ्या नवऱ्याला कामावून काढेल, तुझ्या मुलांना कामावून काढेल, त्यांना मारून टाकेल, किंवा तू जर माझ्या विरोधात जर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट वगैरे जर केलीस तर तुला मी VPला घेऊन जाऊन तुझे 50-50 ग्राम तुकडे करून असं मी फेकून देईल. हमेशा मला असा धमकी वगैरे देत होता. आणि माझ्या पाठीमागे कोणाचा सहारा नसल्यामुळे, मला गावचीव नसल्यामुळे माझं जे बी आहे ते पुनर्जन्म माझा यादवनगरमध्येच आहे, म्हणून मी ते सहन करत होते. आतापर्यंत त्याचा सगळं गुन्हा सहन करत करत मी खूप थकले. त्याच्यानंतर मी माझ्यावरती त्यांनी खूप बळजबरीने तो माझ्याबरोबर गलत कामं करत होता, गलत विचाराने हे करत होता आणि माझ्या मुलांना मला हमेशा ताणे मारत होता, तू तुझ्या मुलांना सोडून दे, तुझ्या पोरा नवऱ्याला सोडून दे, त्यांना सगळ्याला घराच्या बाहेर काढ, मी त्यांना तुला सांभाळेल, तुझ्या पोराला सांभाळेल. मला त्याच्यापासून एक मुलगा पण आहे, तरी पण मी सहन केलं त्याचं, आतापर्यंत सहन केलं. आणि त्याचे कपडे धुवायचे, त्याच्या चपल्या धुवायचे, संडास बाथरूम माझ्याकडून घासत होता आणि सर्व काय करत होता. माझे त्याच्याकडं सोनं ठेवलं होतं, त्याचा त्याने माझ्याकडनं 1 लाख रुपये व्याज घेतलं आणि परत मला मी त्याला पैसे मागायला गेले, मला त्याने बोलला की सब भूल गई वैसा वो भी भूल जा तू. माझा काय दोष आहे? मी त्याला काहीच बोलले नव्हते, माझा त्याचा काहीच नव्हतं, तरी पण त्यांनी मला खूप छळलं, खूप त्रास दिला, खूप त्यांनी माझ्या संगती अत्याचार केला. आणि तो आता त्याच्यावरती FIR झाली तरी पण तो अजून घराच्या बाहेर पळून गेलेला आहे आणि तो अजूनपर्यंत ते आलेला नाही आहे. त्याच्याबरोबर मला भीती वाटते. मला माझ्या पोरांना तो धमक्या देत होता, माझ्यासमोर बोलत होता, माझ्या मिस्टरांना तो कामावरून काढायच्या धमक्या देत होता. बोलायचा तर माझ्यामुळं ते कामावर लागलेत, मी त्यांना कधी पण काढील, कधी पण मी त्यांच्याकडून माझं ऑफिस साफ करून घेईल, मी कधी पण त्यांना कामावरून काढू शकतोय, असा मला तो हमेशा धमक्या देत होता. माझी मागणी हे आहे की त्याला ताबडतोब, त्याला तो फरार झालेला, त्याला ताबडतोब त्याला अटक व्हावी. माझ्यासारख्या अजून बायकांचे त्यांनी जीवन खराब नाही करायला पाहिजे. माझं केलं त्याने, अजून अनेक त्याच्यावरती अजून 2 बलात्कारचे त्याच्यावरती गुन्हा दाखल आहेत, अजून चालूच आहेत त्याच्यावर. मर्डरचे आहेत, कसले कसले त्याच्यावरती गुन्हा दाखलच आहेत त्याच्यावरती. मग त्याला कसं काही त्याला अरेस्ट नाही झाला तो आतापर्यंत, त्याला अरेस्ट करावं ही माझी मागणी आहे.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.